गणेश भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र गणेश खेडगाव येथील देवस्थान असलेल्या स्वयंभू गणपती मंदिरात अंगारकी चतुर्थीचे औचित्य साधून कळवण तालुक्यातील व परिसरातील अनेक भक्तांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने मंगळवारी पहाटेपासूनच कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र खेडगाव येथील नवसाला पावणाऱ्या स्वयंभू श्री सिद्धिविनायक अतिशय जागृत गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. सुमारे तीनशे वर्षापासून या गणपतीचा इतिहास सर्वश्रुत आहे. गावाजवळूनच पुनद नदी वाहते. या नदीत सुमारे तीनशे वर्षापूर्वी या गणेशाची मूर्ती अवतरली असल्याची आख्यायिका आहे. खेडगावी पूर्वी साथीच्या आजारांनी थैमान घातले होते, परंतु श्रीची मूर्ती अवतरल्यानंतर साथीचे आजार नियंत्रणात आल्याचे ग्रामस्थ सांगतात. श्रींची मूर्ती अवतरल्यानंतर गावकऱ्यांनी एक कौलारू घरात त्या मूर्तीची स्थापना केली होती. त्यानंतर गावकऱ्यांच्या एकत्रीकरणातून छोटेखानी मंदिर उभारणी केली. काही वर्षापूर्वी या मंदिराचे सुशोभीकरणाचे काम हाती घेण्यात आले होते. अंगारकी चतुर्थी आणि श्रावण महिना एकत्र आल्याने भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता. मंदिरात भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले गणेशाच्या दर्शनासाठी आले होते. अंगारकी निमित्त कळवण तालुक्यातील इतर अनेक ठिकाणाहून गणेश भक्तांची गर्दी दिसून आली. सर्व गणपती मंदिराच्या गाभाऱ्यात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.